शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव I T I, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिः दैवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा, निःशेषजाड्यापहा, निःशेषजाड्यापहा. स्नेहास जाणूनिका, स्नेहास जाणूनिका, त्रिवार वंदनाला ही दीप ज्योत देवे, सृजनार्थ स्वागताला ही दीप ज्योत देवे, सृजनार्थ स्वागताला. जे गुंजतात कानी आलाप संगीताचे, स्वर्गीय त्या हा शब्द रूप झेला.
परिवाराचे सुहृद आणि कार्यकर्ते बंधू भगिनींनो, कर्मयोगी सहकार महर्षी स्वर्गीय दादासाहेब जीवराम तुकाराम महाजन यांना
Disconnected.
यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने आज या ठिकाणी आपण J T Mahajan English medium school आणि J T Mahajan semi English medium स्कूलच्या दोन्ही इमारतींचं उद्घाटन देखील या ठिकाणी केलं. स्वतः ज्यांनी आपलं जीवन एक शिक्षक म्हणून सुरू केलं आणि त्या भूमिकेतून समाजाच्या जडणघडणीसाठी आई आणि बापाची भूमिका एकाच वेळेस करणारं व्यक्तिमत्व म्हणजे शिक्षक, अशी सुरुवात ज्यांनी जीवनाची केली, त्यांनी जीवनात प्रत्येक क्षेत्रात ज्या ठिकाणी काम केलं त्यांनी पाठ गिरवले आणि आपलं खूण त्या ठिकाणी निर्माण केले, आपलं स्थान निर्माण केलं. या जिल्ह्याच्या, या तालुक्याच्या विकासासाठी सहकार क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये सातत्याने अग्रणी राहून यांनी या भागातील जनतेचं भलं करण्याचा, हित करण्याचा सातत्याने जीवनभर प्रयत्न केला. असं एक थोर व्यक्तिमत्व ज्यांच्या नावाने आपण आज या ठिकाणी सगळे जमलो आहोत, त्यांच्या शताब्दीनिमित्त आपण हा कार्यक्रम, देखणा कार्यक्रम देखील आयोजित केलेला आहे. दोन्ही शाळांच्या इमारती पाहिल्यानंतर मी शरददादांना सांगितलं की दादा, इतक्या ऐसपैस आणि प्रशस्त इमारती पाहिल्यानंतर आनंद असा वाटतो, असं वाटतं की आपण देखील पुन्हा विद्यार्थी होऊन या शाळेमध्ये शिकायला यावं. आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, आनंद, स्वागताची उत्सुकता हे सगळं पाहिल्यानंतर असं वाटत होतं की जणू काही एखाद्या सोहळ्यासाठी आपण या ठिकाणी आलोय, वेगळ्याच आगळ्या वेगळ्या सोहळ्यासाठी आपण या ठिकाणी आलोय. आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे, समाज जीवनामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करत असताना, वाटचाल करत असताना दादासाहेबांनी अनेक कार्यकर्त्यांना, अनेक मित्रांना सोबत घेतलं, मोठं केलं. कधी जोडावं लागलं, कधी तोडावं लागलं, पण तरी देखील पूर्णपणे त्यांनी कोणाला कधी तुटू दिलं नाही. हे त्यांचं एक वैशिष्ट्य मी पाहिलं. आम्ही त्यांना मामा म्हणायचो.
त्यामुळे मामा भाचेच्या नात्यामुळे एक वेगळंच प्रेम त्यांचं आमच्यावरती होतं आणि त्यामुळे नेहमीच आम्हाला एक आश्वस्तता वाटली की आपल्याबरोबर मामांची प्रेमाची सावली आहे. आणि खरोखरच या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये मधुकर सहकारी साखर कारखाना असो, जिल्हा बँक असो किंवा दूध संघ असो किंवा इतरही विस्तृत गिरणी आणि अशी अनेक प्रकल्प त्यांनी उभे केले. अनेक हजारो माणसाचं जीवन त्यांनी उभं केलं. एक माणूस काळाच्या पडद्याआड गेल्यानंतर काय वाताहत होऊ शकते हा अनुभव आज आपण यावल तालुक्यामध्ये घेतोय. याचं दुःख आणि शल्य आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आणि आज आज असं वाटतं की दादासाहेब असायला पाहिजे होते, ते जर असते तर ही जी वाताहत यावल तालुक्याची झाली ती झाली नसती. त्याला निश्चितपणे काहीतरी मार्ग काढण्यासाठी त्यांनी आपल्या अनुभवाचा आणि प्रदीर्घ अनुभव आणि ता सगळ्या कार्यकर्त्यांच्या संचाचा पुरेपूर वापर केला असता. आणि याच्यामध्ये विषय राजकारणाचा कधीच नसतो. राजकारण एक मर्यादित गोष्ट असते, विशेषतः पक्षीय राजकारण ही तर फारच मर्यादित गोष्ट असते. परंतु को जो जी कोणी व्यक्ती समाजकारणात येते, सहकारामध्ये येते आणि समाजाचं जीवन उभं उभारण्याचं काम करते, घडवण्याचं काम करते, अशा व्यक्तीला एक वेगळं महत्त्व, एक महत्ता प्राप्त होते. अशा प्रकारचं एक आगळी वेगळी महत्ता स्वर्गीय दादासाहेबांनी आपल्या जीवनात स्वकर्तृत्वाने मिळवली होती. याची जाणीव आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये तीव्रतेने आहे आणि या जाणीवीसहितच आपण त्यांना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आदरणीय अरुणभाई आपल्या सगळ्यात ज्येष्ठ आहेत या ठिकाणी, त्यांचा आशीर्वाद या कार्यक्रमाला मिळतो, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. शरद दादा, तुम्ही खरंच भाग्यवान आहात. आजच्या या कार्यक्रमाला अरुणभाईंसारखा ज्येष्ठ व्यक्तिमत्व, नेतृत्व समाजकारणात, राजकारणात, सहकारामध्ये सर्व स्तरावरती आणि अध्यात्मामध्ये देखील नेतृत्व करणारा, वरिष्ठ पातळीवरती नेतृत्व करणारा असं व्यक्तिमत्व आज या ठिकाणी आपला आशीर्वाद द्यायला आलं आहे. हे आपलं भाग्य आहे असं मानतो मी. या कार्यक्रमाला आयोजकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. या कार्यक्रमात बदल करावा लागला याबद्दल मी क्षमा मागतो अध्यक्षांची आणि आपली सगळ्यांची, कारण झालंय असं की केंद्रीय कृषी मंत्री आमच्या पालच्या कृषी विज्ञान केंद्राला भेट द्यायला येत आहेत. आता आपल्या घरातच राजा येत असला तर त्याची नीट तयारी करणं, त्याचं स्वागत करणं ही जबाबदारी आपली असते आणि त्या दृष्टीने मला तिकडे जावं लागतंय हे मी शरददादांना सांगितले. त्यांनी मोठ्या मनाने परवानगी दिली, अध्यक्षांनी देखील उल्हासदादांनी परवानगी दिली.
अरुणभाईंनी देखील संमती दिली, याबद्दल मी मनापासून या ठिकाणी आभार अभिवादन करतो, आभार मानतो आणि या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. शरददादा, खूप मोठी एक जबाबदारी आपल्या अंगावरती आहे. वाटचालीमध्ये यश अपयश येतच राहील, त्याला पर्याय नसतो, परंतु खचून न जाता सातत्याने पुढे जात राहणं ही जी तुमची वृत्ती आहे ही कायम ठेवा. त्याच्यातूनच समाज घडू शकतो, त्याच्यातून आपण समाजाचं भलं करू शकतो आणि ही तुमची परंपरा आहे. तुमची ठेव जी दादासाहेबांनी निर्माण केली ही तुमच्या जीवनातली ठेव आहे. ती सांभाळणं, जपणं, त्याचं वाढवणं, ती वाढवणं ही तुमची जबाबदारी आहे आणि आपल्या या जबाबदारीमध्ये आम्ही सारे तुमच्यासोबत आहोत. ही शुभेच्छा मी या ठिकाणी आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर उपस्थित आजच्या आपल्या या समारंभाचे प्रमुख पाहुणे माननीय.
दादासाहेबांनी या विभागाकरता, या परिसराकरता, जिल्ह्याकरता किंवा नव्हे तर महाराष्ट्रासाठी खूप मोठं देणं दिलेलं आहे. त्याची परतफेड आपल्याला या ठिकाणी होऊ शकणार नाही, परंतु त्यांचा विचार लोकांपर्यंत पोहोचावा, त्यांच्या विचारातून एक प्रेरणा घ्यावी, त्यांच्या कार्यातून एक प्रेरणा घ्यावी म्हणून या ठिकाणी या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे.
आज आपण इथे स्वर्गीय दादासाहेब यांच्या जन्मशताब्दी वर्षाचे औचित्य साधून दादासाहेबांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर एल झेड पाटील लिखित निष्काम कर्मयोगी या पुस्तक प्रकाशन सोहळ्यानिमित्त आपण तंत्र व वैद्यक शिक्षण शिक्षण मंडळ संचलित J T Mahajan English medium school व J T Mahajan semi English school या शाळांच्या इमारतीचा उद्घाटन समारंभासाठी निमित्त निमित्तानं जमलेलो आहोत. स्वर्गीय दादासाहेबांच्या जीवनावर आधारित पुस्तकावर बोलताना दादांचा जीवनकाळ आठवतो. दादासाहेब इतिहासाचे शिक्षक होते. इतिहास शिकवता शिकवता दादासाहेबांनी थोर महात्म्यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन न्हावी, फैजपूर, यावल, रावेर परिसर परिसरासोबत नव्हे तर जळगाव जिल्ह्यातील तळागाळातील व अंतिम स्तरातील लोकांचा जीवन विकास व्हावा म्हणजे अंत्योदय व्हावा या दृष्टिकोनातून राजकारणात प्रवेश केला व प्रथम न्हावी गावच्या सरपंच पदापासून सुरुवात करून पुढे पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, त्यानंतर राज्याच्या गृहराज्यमंत्री पदापर्यंत त्यांनी या ठिकाणी आपलं राजकीय यश या ठिकाणी संपादन केलं व त्यातून जनसेवा हीच ईश्वर सेवा हे व्रत व्रत स्वीकारले. समाजातील सर्व घटकांचा, खास करून शेतकरी व मजूर यांचा शाश्वत असा आर्थिक व सामाजिक विकास व्हावा याकरता फ्रुटचल सोसायटी, मधुकर सहकारी साखर कारखाना, दूध फेडरेशन व जे टी महाजन सुतगिरणी या संस्थांची उभारणी केली व सामाजिक, शैक्षणिक, सहकार व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत ठसा उमटवला. एवढे उत्तुंग काम करूनही लोकसंग्रह करण्याची त्यांना आवड असल्याने कोणतेही काम करताना व निर्णय घेताना सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन प्रत्येक संस्थेमध्ये अभ्यासवृत्ती अभ्यासवृत्ती, प्रगल्भ बुद्धिमत्ता तसेच पारदर्शकप्रमाणे काम करून संस्था वाढवण्याचे काम केले. एवढे सर्व असताना दादासाहेबांनी स्वतःच्या कार्याची प्रसिद्धी केली नाही. त्यांना ते एवढे आवडतही नव्हते. कधीच कुठला बडेजावपणा केला नाही. फक्त समाजहितासाठी काम करीत राहिले. हाच त्यांचा ध्यास होता. त्यामुळे लोकांचा आर्थिक व सामाजिक विकास होऊन जीवनमान उंचावल्याचे दिसून येते व असे त्यांचे व्यक्तिमत्व विचारांनी प्रेरित होऊन त्यापासून आजच्या तरुण पिढीला प्रेरणा मिळावी म्हणून डॉक्टर एल झेड पाटील यांनी दादासाहेबांच्या जीवन जीवनचरित्रावर आधारित निष्काम कर्मयोगी हे पुस्तक लिहिले. त्याचा प्रकाशन सोहळा आज इथे पार पडत आहे. डॉक्टर एल झेड पाटील साहेबांच्या अथक प्रयत्नातून व माहिती संकलनातून हे पुस्तक निर्मिती झालेले असून एक इतिहास शिक्षक तसेच एक ध्येयवादी समाजसेवक व राजकारणी स्वर्गीय दादासाहेब यांच्या जीवनावर एक इतिहास लिहिला गेला असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. आपल्या या न्हावी, रावेर, यावल तसेच जळगाव जिल्ह्यात परिसरातील लोकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडावा व परिसराचा शाश्वत विकास व्हावा याकरता दर्जेदार उच्च शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी एकोणीसशे त्र्याऐंशी साली दादांनी तंत्र व वैद्यक शिक्षण मंडळाची स्थापना केली. त्या अंतर्गत J T Mahajan I T I, J T Mahajan Tantrniketan व जे टी महाजन इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना केल्यामुळे हजारो शेतकरी व गोरगरिबांच्या मुलांना आपले इंजिनियर होण्याचे स्वप्न सत्यात उतरवता आले व परिसरातील लोकांचा आर्थिक व सामाजिक विकास होऊन जीवनमान उंचावले. निश्चितच हे सर्व करत असताना दादांचे सहकारी व दादांवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे यात योगदान आहे हे नाकारता येणार नाही. अशा प्रकारे एखाद्या दीपस्तंभाप्रमाणे असलेल्या दादासाहेबांच्या जीवनातून प्रेरणा घेऊन व बदलती शैक्षणिक पद्धती लक्षात घेता संस्थेचे तत्कालीन दिवंगत अध्यक्ष कैलासवासी दिगंबर शेठ नारखेड यांच्या सोबतीने आपल्या या तंत्र व वैद्यक शिक्षण मंडळाच्या छत्राखाली दर्जेदार इंग्रजी व सेमी इंग्रजी माध्यमाच्या शिक्षणाची व्यवस्था करण्यात आली. या ठिकाणी दोन हजार दहा साली जे टी महाजन इंग्लिश मीडियमची सुरुवात केली. नंतर सुसज्ज इमारतीचे निर्माण जवळपास अडीच कोटी रुपये अडीच कोटी रुपये खर्च करून या बिल्डिंगचे काम झाले. तसेच दोन हजार चौदा साली जे टी महाजन सेमी इंग्लिश स्कूलची सुरुवात झाली व व नंतरच्या काळात भव्य सुसज्ज असे इमारतीचे जवळपास दोन कोटी रुपये खर्च करून सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी उभी करण्यात आली, जेणेकरून आजची ही नवीन पिढी चांगल्या व दर्जेदार शिक्षणापासून वंचित राहू नये व परिसरातील शेतकरी व गोरगरिबांच्या मुलींना दर्जेदार शिक्षण मिळावं याकरता तंत्र व वैद्यक शिक्षण मंडळ सदैव कटिबद्ध आहे. दोघं शाळांमधून जवळपास बाराशे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व गुणवत्तापूर्वक शिक्षण देण्यासाठी शाळेचे प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सदैव तत्पर या ठिकाणी आहेत. या ठिकाणी दादासाहेबांचे जे काही कर्तृत्व आहे, दादा सर्वांचं कर्तृत्व हे सर्व लोकमान्य असं नेतृत्व होतं. दादांनी जे काही कार्यकर्ते या ठिकाणी घडवले, अतिशय विश्वासू असे कार्यकर्ते दादांनी आपल्या या काळामध्ये घडवले. आजही आम्हाला पा पाहायला मिळतं, सोनू शेठ असतील, मार्तंड शेठ असतील, उल्हासदादा असतील, आमचे सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी नाव घेता येईल असे सर्व ज्येष्ठ मंडळी सुद्धा सातत्याने या ठिकाणी आशीर्वाद देण्याची आणि मार्गदर्शकाची भूमिका या ठिकाणी करतायत. आणि खरोखर दादांनी जर पाहिलं तर कैलासवासी बाळासाहेब चौधरी असतील, यांच्यासोबत त्यांच्या मार्गदर्शनाने आणि सोबतही अनेकदा काम या ठिकाणी प्रकल्प उभारणीमध्ये केलं. नंतरच्या काळामध्ये आपण पाहिलं की आपल्या विभागाचे एकनाथरावजी खडसे असेल, गुणवंतरावजी सरोदे असतील, त्यानंतर माननीय या ठिकाणी हरिभाऊ सुद्धा आपल्या परिसरातील यांच्या सुद्धा सोबत दादांनी काम केलं. आणि विशेष करून या ठिकाणी उल्लेख या ठिकाणी करतो की आज या ठिकाणी उपस्थित असलेले अरुणभाई गुजराती यांचं सुद्धा मार्गदर्शन दादांना या ठिकाणी सहकार्य या ठिकाणी मिळालं. एक वेगळी शैली आणि गांधीवादी विचारसरणीचं अरुणभाईंचं सुद्धा नेचर आणि नेहमी दादांना सुद्धा प्रेरक राहिलेलं आहे आणि म्हणून त्यांची उपस्थिती आज या ठिकाणी अतिशय आमच्याकरता महत्वाची आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर उल्हासजी पाटील हे सुद्धा या ठिकाणी आलेत आणि त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी असतात, कारण ते आपल्या परिवारातीलच आहे. त्यांचं मार्गदर्शन सातत्याने या ठिकाणी आम्हाला सर्वांना मिळतं आणि म्हणून एकंदरीतच दादांनी हे जे काही कार्य या ठिकाणी उभारलेलं आहे हे कार्य पुढे नेण्याची जबाबदारी या ठिकाणी आपण सर्वांना या ठिकाणी राहील. आणि म्हणून या निष्काम कर्मयोगी या पुस्तकाच्या माध्यमातून युवकांना सुद्धा प्रेरणा या ठिकाणी मिळणार आहे. कारण जेव्हा एल जे पाटील यांनी माझं न्हावीगाव हे पुस्तक लिहिलं त्यावेळेस त्यांनी काही माहिती जमा केली आणि माहिती जमा करीत असताना त्यांच्या सुद्धा असं लक्षात आलं की दादांचं एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे, त्या उत्तुंग व्यक्तिमत्वाबद्दल कुठलीही माहिती या ठिकाणी उपलब्ध नाही आणि म्हणून त्यांनी सुद्धा खंत आमच्याकडे या ठिकाणी व्यक्त केली आणि म्हणून त्यांनी माझ्याशी आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांशी या ठिकाणी चर्चा केली आणि चर्चेनंतर त्यांनी ठरवलं की मला हे पुस्तक लिहायचं आहे आणि म्हणून साहेबांनी तो विडा उचलला आणि जेवढी माहिती उपलब्ध होईल सर्वांना भेटून जवळपास एक दोन वर्ष त्यांनी हे काम सर्व केलेलं आहे आणि त्या माध्यमातून यामध्ये जे काही संकलन आपल्याला मिळालं आहे ते सर्व आपल्याला वाचायला मिळेल, एक प्रेरणादायी राहील. कारण एल जे पाटील हे मूळ न्हावीचे आहे, अतिशय गरीब परिवारातील असो असून त्यांनी शिक्षण त्या ठिकाणी घेतलं आणि शिक्षण घेऊन त्या समाज कल्याण विभागामध्ये आयुक्त पदापर्यंत त्या ठिकाणी गेले आणि म्हणून असं हे व्यक्तिमत्व सुद्धा चांगलं या ठिकाणी पुस्तक लेखनासाठी मिळालं आहे, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि एवढ्या या सर्व कार्यक्रमाला माननीय सर्व सर्व व्यासपीठ या ठिकाणी प्रमुख पाहुणे उपस्थित आहेत, आपणही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे, म्हणून आमच्या या तंत्र व वैद्यक शिक्षण मंडळाच्या वतीने आपलं पुनश्च स्वागत करून माझं प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देईल की आदरणीय डॉक्टर एल जे पाटील सर यांनी हे निष्काम कर्मयोगी आदरणीय दादासाहेब जे टी महाजन हे पुस्तक आपल्या युवकांना प्रोत्साहित करण्यासाठी लिखित केलं आणि त्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं आज हा योग आलाय. असे आदरणीय डॉक्टर एल जे पाटील सर, आदरणीय उल्हासदादा चौधरी या करताना अधिक वेळ घेणार नाही. आपण सारे जण या ठिकाणी आदरणीय रमेशदादा असतील, डॉक्टर उल्हास पाटील, अरुणदादा भागवत भाऊ, उल्हासदादा असतील, आम्ही सगळेजण आदरणीय दादांच्या या कार्याचे साक्षीदार आहोत. दादांच्या एका स्वभावावर फक्त मी आज प्रकाश टाकणार आहे की दादा दादासाहेबांनी जे राजकारण केलं ते स्वाभिमानाने केलं.
मला नाही आठवत, वीस वर्षाच्या माझ्या अत्यंत रात्रंदिवसाच्या संपर्कात दादांनी कधीही लाचारी पत्करली नाही. समाजात, राजकारणात, देशात कोणत्याही पक्षामध्ये पद मिळवण्यासाठी लाचारी न करणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे आदरणीय दादासाहेब जेठी महाजन होत. हे राज्याच्या राजकारणात, जिल्ह्याच्या राजकारणात आदरणीय दादासाहेबांच्या समेत अनेक वेळा राहिले. दादांचा शांत स्वभाव, संयमी स्वभाव, निगर्वी स्वभाव आणि कामसू स्वभाव आणि प्रसिद्ध पासून दूर असणारा स्वभाव, या स्वभावाची काही मंडळींनी टिंगल करण्याचा त्यावेळेला ज्या वेळेला प्रयत्न केला त्यावेळी दादासाहेबांनी तेवढ्याच ताकदीनं आणि आपल्या विद्वत्तेच्या जोरावर महाराष्ट्रामध्ये दादांनी त्यांचं स्वाभिमानी व्यक्तिमत्व हे त्या ठिकाणी दादांनी प्रतीत करून दिलं, जनतेच्या अनुभवाला आणून दिलं. आणि त्या अनुभवाच्या नंतर आदरणीय दादासाहेबांचं एकोणीसशे पंच्याऐंशीला राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सन्मानानं खानदेशातून दादांना मुंबईला पाचारण करण्यात आलं. हे दादांच्या स्वाभिमानाची आणि त्यांच्या उच्च व्यक्तिमत्वाची त्या ठिकाणी परीक्षा झालेली आहे. कारण त्या ठिकाणी मंत्रिपद मिळणं त्या काळामध्ये काँग्रेस पक्षामध्ये मोठे मोठे दिग्गज शेकडो हजारो नेते कार्यकर्ते असताना या खानदेशातल्या एका शांत, संयमी आणि विद्वान व्यक्तिमत्वाला त्या ठिकाणी मंत्रिपद मिळणं हे सोपं नव्हतं. त्या ठिकाणी या ठिकाणी जावं लागलं आणि दादांनी ते स्वतःच्या विद्वत्तेनं, स्वतःच्या कर्तृत्वानं आणि त्या ठिकाणी आपल्या या सगळ्या समाजाला हृदयामध्ये साठवून ठेवण्याच्या बुद्धीतून, वृत्तीतून, प्रेमातून आदरणीय दादासाहेबांनी व्यक्तिमत्व सिद्ध केलं. आणि म्हणून दादासाहेबांची सुरुवात.
व्यक्तिमत्व हे उभा होतं, प्रसन्न होतं. गर्वाशी ते मदत करायला तयार होते. केव्हाही त्यांच्या.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.